नमस्कार, मी सुजाता. बरेच दिवसाच्या गॅपनंतर आज आपली परत भेट होती. विषय असा होता की मध्यंतरी महाराष्ट्रात आता जेव्हा निवडणुका समोर येतात ना कुठल्याही, त्यावेळेला काही मुद्दे असे पेटलेले असतात. आता सध्या महाराष्ट्रात मराठी भाषा, संस्कृती, परंपरा, अधूनमधून ते संविधान कुठेतरी धोक्यात आहे, हे एक ठराविक मुद्दे असतात की जे राजकीय नेत्यांचे, राजकीय पक्षांचे कुठेतरी ठळक मुद्दे आहेत आणि तेच जनतेचे पण मुद्दे आहेत की ज्याच्यावर जनता आपल्याला मतदान करत असते असं त्यांना वाटत असतं. वास्तविक जनतेच्या प्रश्नाबद्दल कुठल्याही राजकीय पक्षाला आणि नेत्याला काहीही पडलेली नाही. याचं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे जसा नेहमीची येतो पावसाळा ना, तसं पावसाळा येतो तसं रस्त्यावरचे खड्डे पण येतात. आता बघा तुम्ही मुंबईसारख्या शहरात, पुण्यासारख्या शहरात, गावातली तर परिस्थिती विचारूच नका, तिथे तर रस्ता नसतोच, तर तिथे उखडण्याचा प्रश्नच येत नाही काही. पण किती इझिली आपण तो भ्रष्टाचार ॲक्सेप्ट केलेला आहे ना, की नेहमीची येतो पावसाळा, पावसाळा येतो तसं रस्ते पण उखडले जातात, खड्डे तयार होतात, परत त्याच रस्त्यांवर कोट्यावधीचा खर्च होतो आणि पुढच्या पावसाळ्यात परत ते रस्ते तसेच वाहून जातात आणि तेच खड्डे आपल्याला परत दिसतात. तुम्ही विचार करा, जेव्हा आपले आई वडील दिवसभर कुठे आठ तास, नऊ तास, दहा तास कष्ट करून घाम गाळून जेव्हा पगार घरात घेऊन येतात ना, तेव्हा प्रत्येक आईवडिलांचा हा एक कुठेतरी अपेक्षा असते किंवा कुठेतरी हा प्रयत्न असतो की आपण कमावलेला प्रत्येक पैसा, प्रत्येक रुपया हा योग्य कारणासाठी कुठेतरी खर्च झाला पाहिजे. मुलांचं शिक्षण असू दे, त्यांना लागणाऱ्या गरजेच्या वस्तू असू देत, घरातला रोजचा खर्च असू दे, काही असलं तरी खर्चाचं नियोजन असं असतं की जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे आपण आपल्या कमाईचं नियोजन करायला पाहिजे खर्चाच्या बाबतीत. पण हाच प्रयत्न नागरिक जो घाम गाळून आपण टॅक्स गव्हर्नमेंटला देतोय तिथं त्या पैशाचं नियोजन कसं होतंय या बाबतीत कुठल्याही नागरिकाला कसलीही जागरूकता नाही किंवा काहीही पडलेली नसते. म्हणूनच मी म्हणलं की हा भ्रष्टाचार आपण इझिली ॲक्सेप्ट केलेला आहे की त्याच रस्त्यासाठी कोट्यावधी रुपये आपण खर्च करतोय. आज या रस्ते चांगले बांधले तर तेच कोट्यावधी रुपये अजून आपल्याला दुसऱ्या कामासाठी सुद्धा वापरता येतील की जिथं गरज आहे. आपल्याकडे प्रश्न खूप आहेत, समस्या भरपूर आहेत आणि निधी कमी आहे, तरीसुद्धा तोच निधी आपण परत परत जर का त्याच समस्यांसाठी वापरत असू आणि त्याच्यातून फक्त भ्रष्टाचाराशिवाय काहीही साध्य होत नसेल तर मग ते राज्य प्रगत म्हणायचं का?
कुठल्या बेसिसवर आपण महाराष्ट्र राज्य प्रगत आहे असं म्हणत आलो आहे, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. हा जसा भ्रष्टाचार आपण ॲक्सेप्ट केला आहे ना, तसाच आपण संस्कृतीमधला भ्रष्टाचारसुद्धा ॲक्सेप्ट केलेला आहे. कारण मुळातच आपल्याला त्या संस्कृतीविषयी, आपल्याला जसं मी म्हणते की घामाने कमावलेल्या, कष्टाने कमावलेल्या पैशाविषयी जो आपण टॅक्सच्या स्वरूपात सरकारला देतो ना, त्याच्याविषयी जसं आपल्याला कुठेतरी त्याचा विनियोग चांगला व्हावा ही जागरूकता नाही आहे ना, तोच तीच जागरूकता जागरूकता आपल्याला संस्कृतीच्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत सुद्धा नाही आहे. मराठी भाषा जेव्हा तुम्ही बोला, मराठी भाषेचा अभिमान बाळगा असं जेव्हा तुम्ही म्हणता, तेव्हा त्याच मराठा आंदोलनात अतिशय गलिच्छ भाषा पब्लिकली वापरली जात होती संविधानिक पदावर बसलेल्या लोकांच्या विरोधामध्ये. त्यावेळेला संविधानाच्या नावाने गळे काढणाऱ्या लोकांना असं वाटलं नाही की हा सुद्धा संविधानाचा एक अपमानच आहे. कारण हे मुद्दे फक्त तात्पुरते बोलण्यासारखे असतात. जसं निवडणुका सरतात ना, तसं त्या आंदोलनाची तीव्रता पण कमी होते, त्याचं महत्त्वही कमी होतं आणि तो मुद्दाही मागे पडतो. म्हणूनच गेली पं सत्याहत्तर वर्ष झाली आपण रस्ते, पाणी, वीज आपण बेशरम आहोत याच मुद्द्यावर अजूनही आपण निवडणुका लढतो. म्हणजे ते लढू शकतात आणि आपण त्यालाच मतदान करतो. नक्की कोण जास्त बेशरम आहे हे आपलं आपल्याला सुद्धा कळत नाही आणि त्याला आपण पग प्रगत प्रगतिशील भारत म्हणतो आणि प्रगत महाराष्ट्र म्हणतो. कुठल्या बेसिसवर? आप लोग इस बारे में कुछ करते क्यों नहीं हैं? हा प्रश्न मला आत्ता माझ्या एका मैत्रिणीने विचारला. विषय असा झाला की ही मैत्रीण आहे अमराठी. जरी मैत्रीण म्हणले तरी आमच्या वयामध्ये प्रचंड तफावत आहे. म्हणजे तिची आई माझ्यापेक्षा काही वर्षांनी थोडीफार मोठी असेल, पण एकत्र काम केल्यामुळे आमचे खूप छान रिलेशन्स आहेत. विषय असा आहे की या मुलीचा जन्म जरी महाराष्ट्राच्या बाहेरचा असला तरी कुठेतरी महाराष्ट्रात साजरे होणारे सण, इथला मुख्यत्वे करून ढोल ताशा, जो दुबईमध्ये ती राहते आणि तिथेसुद्धा ढोलताशाबद्दल एक छान तिला मध्यंतरी एका मॉलमध्ये ढोलताशाचं पथक जेव्हा वाजलं ना, तेव्हा तिला खूपच उत्सुकता निर्माण झाली या सगळ्या गोष्टींबाबत की मला हे सगळं बघायचं आहे. म्हणून ती आता जेव्हा सुट्टीला आली होती तेव्हा मी तर खरं घाबरत घाबरतच तिला बोलवलं, कारण दहीहंडीला तिला बोलवण्यात काही अर्थ नाही हे मला किती माहिती असलं तरी हट्टाने ज्या मुलीला इथं महाराष्ट्रात येऊन सण बघायचंच आहे तिथं आपण नाही म्हणू शकत नाही.
पण सोसायटीतली एक चांगली दहीहंडी दाखवायचा विचार जरी केला ना तरी सोसायटीमध्ये सुद्धा कुठेतरी स्पीकरच्या भिंतीला लावून तिथेही नाच चालूच होता. म्हणजे तिथूनच तिच्या आश्चर्यचकित होण्याला सुरुवात झाली. बाहेर गेल्यावर स्पीकरच्या भिंतीवर भिंती, तिचा आवाज तो सहन होत नव्हता. टी व्हीवर दाखवले जाणारे, स्टेजवर चालणारे, म्हणजे मागे कुठेतरी श्रीकृष्णाची मूर्ती कोपऱ्यात आणि पुढे काय आहे तर तमाशा चालू आहे. जोरजोरात आवाजात गलिच्छ गाणे वाजतायत. हा सण किंवा हा उत्सव किंवा हे सादरीकरण तिला अपेक्षितच नव्हतं. कारण ती जरी अमराठी असली तरी तिच्या आईला बऱ्याच गोष्टींबद्दल अगदी महाराष्ट्रातले सुद्धा, कारण ते शिकवल्या शिकायला इथं असल्यामुळे माहिती होती. त्यामुळे आपल्या सणांची माहिती की इथं काय चालतं, इथं कसं सादरीकरण केलं जातं, हे कुठेतरी आईकडून तिने ऐकलेलं होतं, ज्याचं पूर्णपणे एक विद्रूप स्वरूप तिच्या अचानक समोर आल्यामुळे तिला हा धक्का बसला. ती मला म्हणली की Sujata जी, मैंने तो ये नहीं सुना, मेरी माँ ने कुछ अलग ही बताया था और ये कुछ अलग ही है. आप लोग इसके बारे में कुछ करते क्यों नहीं हो? ये सचमुच आपको ये सब पसंद है? मुझे तो पसंद नहीं आया ये. हे जेव्हा आपण ऐकतो ना तेव्हा आपल्याला सुद्धा ते पसंत नसतंच. पण ही सामान्य नागरिकाची अपरिहार्यता आहे की आज जो तमाशा चालू आहे ना त्याच ठिकाणी उद्या कॅबरे चालू झालं तर आपल्याला काही आश्चर्य वाटणार नाही. कारण आपल्याला मराठी माणसांना कसली अब्रूच राहिलेली नाही, तर घाबरायची गरजच काय आहे, असं झालं आहे आपलं. इतकं दहीहंडीचं विद्रूप स्वरूप कधी आपण कुठे पाहिलेलं नसेल, जे आपण आता समोर बघतोय. मग संस्कृतीचे आणि परंपरेचे गोडवे गाणारे लोक या बाबतीत गप्प कसे काय असतात, त्याचं आश्चर्य वाटतं. ज्या संकल्पनेतून शिवजयंती आणि गणेशोत्सव सुरू झाला ती संकल्पना काय होती लोकमान्य टिळकांची, आणि आता त्याचं स्वरूप ब जे आपण समोर बघतोय ते काय आहे. ठीक आहे, थोडं तरी गणेशोत्सवात आता कुठेतरी जागरूकता निर्माण झाली आहे की डॉल्बी कुठेतरी कमी करा आणि ढोलताशा आणा. अहो, पण जो काही दणदणाट चालू असतो त्यामुळे लहान मुलं असतील, वृद्ध माणसं असतील, आजारी लोकं असतील, तुम्ही ज्या रस्त्यावरनं जाता तिथं हॉस्पिटल्स असतात, तिथे जे रुग्ण असतील ते मुळातच आधी त्रासलेले असतात. या दणदणाटाने त्यांचं काय होत असेल याची फिकीर ना सरकारला आहे ना सामान्य जनतेला. कारण परत तेच, आम्हाला नाही अब्रू तर आम्ही कशाला कोणाला घाबरू.
ही आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा जो आपण पुढच्या पिढीला देणार आहोत. शिव्यांची लाखोली वाहणारा एक मराठा आरक्षणातल्या नेत्याला कुठल्याही राजकीय पक्षाने किंवा सामान्य नागरिकांनी विरोध करू नये. तुम्ही आरक्षणाबद्दल बोला, तुम्हाला सरकारच्या विरोधात काय घोषणा द्यायच्या आहेत जरूर द्या, पण ही आपली परंपरा आहे की घोषणेमध्ये तुम्ही त्या नेत्याच्या बायकोचा आणि आईचा पण उद्धार करताय. आणि ह्या मराठी संस्कृतीचा अभिमान वाटत असेल तुम्हाला तर हा प्रश्न आता तुम्ही विचारायचा आहे की खरोखरच ही आपली संस्कृती आहे का? आणि मग ही दांभिकता जेव्हा नेत्यांची समोर येते ना, त्यावेळी मन खरोखरच विषण्ण होऊन जातं. नाही या संस्कृतीचा अभिमान आम्हाला, ही आमची संस्कृती नाहीच मुळात. असभ्य भाषा वापरणं, शिव्या देणं ही संस्कृती नाही. शिवाजी महाराजांच्या सैन्यात सर्व जातीचे लोक होते, पण आपण त्यांना मावळे म्हणतो. तिथं आपण त्याची जात नाही बघायला जात. आणि ती महाराजांनी पण नव्हती बघितली, त्यांनी कर्तृत्व बघितलं, त्याच्यातले गुण हेरले. पण आपण मात्र गुण न बघता फक्त जातीला महत्त्व देत आलो. आणि म्हणूनच आज ते जरी सगळे मावळे एकत्र होते महाराजांच्या पाठीमागे, आज फक्त केवळ जातमध्ये आल्यामुळे आज मराठी माणूस एक नाही आणि कधी होऊ पण शकणार नाही. जे लोक मनुस्मृतीच्या नावाने शिव्या घालत असतात ना, हो त्यांना हेही माहिती नसतं की मनुस्मृती लिहिणारा हा क्षत्रिय होता, तो ब्राह्मण नव्हता. पण ब्राह्मणांना शिव्या दिल्या म्हणजे मनुस्मृतीला शिव्या दिल्या, कारण अभ्यासच कमी. मराठा आरक्षणाचा जेव्हा दीड वर्षापूर्वी जो गदारोळ महाराष्ट्रात जो उठला होता, तो बाहेरच्या देशातनं जेव्हा आम्ही बघत होतो ना, लाज वाटत होती. हे एका माणसाच्या हातात आहे का आरक्षण देणं? देवेंद्र फडणवीस, ते पण ते उपमुख्यमंत्री होते. मग चला आता एकोणतीस ऑगस्टला या दोन उपमुख्यमंत्र्यांना घाला ना तशाच शिव्या, तसंच त्यांच्या बायकांचा उद्धार करू, बघू तुमच्यात किती डेअरिंग येते. तुम्ही काय करणार आहे? अजित पवारच्या समोर बोलायची हिंमत नाही, कारण अजितदादांचं रक्तच आणि त्यांचं पाणीच वेगळं आहे. त्या बाबतीत मी त्यांना मानते, ते तिथल्या तिथे एकदम कानफटात लावून मोकळे होतं. पण मग हा दुजाभाव का? आरक्षण हे जर का कोर्टाच्या निर्णयावर अवलंबून आहे हे काय तुम्हाला माहिती नाही का? म्हणजे थोडक्यात त्याचा अभ्यासच नाही हो. फक्त महाराष्ट्रात तिथे कुठेतरी गदारोळ उठवून द्यायचं आहे आणि जे काय चालू आहे त्याच्यात अजून कसे आपल्याला घाण करता येईल एवढंच फक्त हे राजकीय नेत्यांचे चेले आणि त्यांना पाठिंबा देणारे हे कार्यकर्ते आणि त्यांच्या जीवावर वाटेल ते बरळणारे आंदोलन करते. आपण जेव्हा जे समोर बघतो ना तेव्हा खरंच महाराष्ट्र प्रगत आहे का हा प्रश्न निर्माण होतो. हे विद्रूप स्वरूप जे समोर येत आहे सणांचं, मराठी भाषा जेव्हा म्हणतात ना तेव्हा मराठी भाषेतल्या चांगल्या गोष्टी समोर आल्या पाहिजेत, ना की शिव्याशाप. संस्कृतीचा विचार करतो तेव्हा सणांचं एक पावित्र्य स्वरूप आपल्यासमोर यायला पाहिजे, ना की डॉल्बीचा दणदणाट. जेव्हा मी गणपतीसमोर उभी राहीन, जेव्हा मी कृष्णाच्या समोर उभी राहीन, त्यावेळी श्रद्धेने माझे डोळे मिटायला पाहिजेत, ना की त्या एल ई डीच्या झगमगाटामुळे. हे आपली संस्कृती नाही आणि या असल्या हिंदुत्वाचा मला अभिमान पण नाही. माझं हिंदुत्व तेच आहे जे मला पावित्र्य शिकवतं, जे मला संस्कार देतं, जे मला हे शिकवतं की चांगलं काय आणि वाईट काय, जे मला हे शिकवतं की दोन माणसांमध्ये फरक करताना त्याची जात बघू नका, त्याचं कर्म बघा. चांगला आणि वाईट या दोनच जाती खरं तर समाजात असायला पाहिजेत, पण तसं होत नाहीये. मग काय शिकवलं आपल्याला हिंदुत्वाने? केवळ भगवा झेंडा फडकावला म्हणजे हिंदुत्व येतं असं अजिबात नाहीये. महाराजांनी जे आपल्याला संस्कार दिले ते संस्कार जर का मी पाळून मी जर का माझ्या जीवनात त्याचं आचरणात आणत असतील तरच मला महाराजांचा अभिमान असतो. जय शिवराय म्हणून नुसता अभिमान येत नाही, कारण ते शिवाजी महाराजांना सुद्धा अपेक्षित नव्हतंच. पण आज जर का ते स्वरूप बघून त्यांनाही जर का वाटत असेल की हे संस्कार दिलेत का मी महाराष्ट्राला, तर मग आपल्या विचारांवर एक प्रश्नचिन्ह उभं राहतं की कुठली संस्कृती आणि कुठली परंपरा मी माझ्या पुढच्या पिढीला देणार आहे. हा विचार तुमच्या मनात येतो का? आज मला समस्त नागरिकांना हा प्रश्न विचारावा असं वाटतोय की एक महाराष्ट्रीयन म्हणून, एक मराठी म्हणून जेव्हा मी संस्कृतीचा, परंपरेचा अभिमान बाळगायच्या गोष्टी करते तेव्हा मी अमराठी व्यक्तीला जी महाराष्ट्रातली नाही आहे तिला अभिमानाने बोलवू शकते का, बघ आमचे सण कसे असतात, बघ आमची ही परंपरा आहे, हे ढोल ताशा, हे लेझीम, हे झांजांचं नृत्य, जी तलवारबाजी, ह्या ज्या वेगवेगळ्या कला आहेत की ज्या महाराष्ट्रात अनेक वर्षांपासून चालू आहेत, त्याचं कुठेतरी प्रदर्शन आपण त्या सणांमध्ये, त्या उत्सवामध्ये करतोय का?
तर ज्या वेळेला त्या बाहेरच्या व्यक्तीला मी अभिमानाने सांगू शकते की हे महाराष्ट्र आहे, ही मराठी संस्कृती आहे, ही मराठी परंपरा आहे आणि हा आमचा इतिहास आहे जो स्त्रियांना सुद्धा तलवारबाजी शिकवतो, स्वसंरक्षण शिकवतो. त्यांनी हा भेदभाव नाही केला की तलवारबाजी फक्त पुरुषांनाच यायला पाहिजे, नाही, महिलांना सुद्धा यायला पाहिजे, कारण स्वसंरक्षण गरजेचं आहे. इतकी उदात्त दृष्टी असलेला माझा महाराष्ट्र आहे. पण हे दृश्य कुठेतरी तुरळक बघायला मिळतं. बाकी उत्सवाच्या दणदणाटात ही परं परंपरा कुठेतरी हरवते असं तुम्हाला वाटतं का? आणि त्याच्या विरोधात खरोखरच तुम्हाला काही करायची इच्छा आहे का? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर का काही करावंसं वाटत असेल तर तुमच्या ज्या काही सूचना असतील किंवा तुम्हाला कुठे आक्षेप नोंदवावा असं वाटतोय की जिथं काहीतरी आपलं चुकीचं चाललेलं आहे, इथं जातीपातींचा प्रश्न येत नाही, मराठी म्हणून आपण एकत्र असायला पाहिजे. मग तिथं ब्राह्मण, O B C, S C, S T, Maratha सगळं गौण ठरतं, कारण मुळात हा जातीभेद ही माझ्या महाराजांची शिकवण नाही. मग तुम्हाला कुठल्या महाराजांचा अभिमान आहे असं तुम्ही म्हणता? जर का तुम्ही जातीभेद पाळत असाल तर मग तुम्ही महाराजांना काय ओळखलत? हा प्रश्न येत नाही का? मग ही दांभिकता तुम्हाला वाटत नाही का की मी एकीकडे आचरणात वेगळ्याच गोष्टी आणतोय आणि एकीकडे मी फक्त तोंडाची वाफ दवडतोय की मला संस्कृतीचा अभिमान आहे, मला भाषेचा अभिमान आहे, मला माझ्या परंपरांचा अभिमान आहे, पण मी जर का ती आचरणातच आणत नसेन तर या नुसत्या बोलण्याला काहीही किंमत राहत नाही असं तुम्हाला वाटतं का? जेव्हा आता विचार तुम्ही करायचा आहे आणि त्याच्यात बदलही तुम्हीच घडवायचा आहे, म्हणजे आपण घडवायचा आहे एक जनता म्हणून एकत्र येऊन, कारण आपण आपल्या पुढच्या पिढीला चांगली मूल्य देऊ शकतो. कुठलेही आईबाप आपल्या मुलाला वाईट संगतीत जा म्हणून सांगत नाहीत. तुम्ही सांगता का की चोऱ्या कर, दरोडे घाल, शिव्या दे? नाही ना. चांगले संस्कार देण्याचाच तुमचा प्रयत्न असतो ना. मग आपल्या पुढच्या पिढीला संस्कार देताना आपली जी विरासत आपण जी सोपवणार आहोत ती सुद्धा चांगलीच आपण द्यायला पाहिजे असा निर्धार जर का जनतेने केला ना तरच आपण एकत्रित येऊन याचा या जे गलिच्छपणा, जो विद्रूपपणा या सगळ्या सणांमध्ये शिरलेला आहे त्याचा बिमोड करू शकतो. आणि राजकीय नेत्यांना मला फक्त तेवढंच आवाहन आहे, फक्त महाराष्ट्राचे गुण गाताना तुम्ही या गोष्टींकडे पण लक्ष द्या की ज्या चुकीच्या गोष्टी चालू आहेत त्याला जर का तुम्ही विरोध दर्शवत नसाल किंवा केवळ तुमचे कार्यकर्त्यांना तुम्हाला जपायचं आहे म्हणून तर दणदणाट तुम्ही चालू ठेवू देत असाल तर तुमचं हे महाराष्ट्राचं बद्दल प्रेम आणि संस्कृतीचे जे तुम्हाला उमाळे येत असतात ना ते सुद्धा दांभिकच आहेत. ते तुमच्या आश्वासनांप्रमाणे तेही खोटेच आहेत, हेच आम्ही बघतोय.
जर का तुम्हाला मशिदीवरचे भोंगे खाली उतरवायचेत ना, तर हे डॉल्बीचे स्पीकरसुद्धा तुम्हाला उतरवणं गरजेचं आहे, कारण ती आपली परंपरा नाही. तेव्हा याचा विचार करा आणि मग व्यक्त व्हा. नमस्कार.